आणि शहाणे मानले जातात.
खरे, अनेकदा वाटतं की मनातलं सगळं बोलून टाकल्याने हलकं वाटेल, पण त्या बोलण्याने समोरच्यावर काय परिणाम होईल किंवा त्याचा अर्थ कसा घेतला जाईल याचा विचार करणंही तितकंच गरजेचं आहे.
हो, नक्कीच.
म्हणजे झाकली मूठ सव्वा लाखाची ही म्हण आपल्याला केवळ गोष्टी लपवायला नाही शिकवत, तर आत्मनियंत्रण, सामाजिक व्यवहार चातुर्य आणि योग्य वेळी योग्य संवाद साधण्याचं महत्त्व शिकवते.
निश्चितच. थोडक्यात सांगायचं तर काय सांगावं या इतकंच काय सांगू नये हे कळणं महत्वाचं आहे. आणि यामुळे केवळ आपलं मूल्यच नाही, तर आपली मानसिक शांतताही टिकून राहते.
तर या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की प्रत्येक गोष्ट उघड न करण्यातही एक प्रकारचं शहाणपण आहे. स्वतःच्या मर्यादा आणि खाजगी गोष्टी जपल्याने आपलं महत्त्व कमी होत नाही, उलट ते वाढू शकतं.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मांडते. आपण पाहिलं की शांत राहणं किंवा मोजकं बोलणं ही एक कला आहे.
हो.
पण या व्यतिरिक्त समाजात.